आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पर्यावरण संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपण काळाची गरज आहे. त्यासाठी प्रत्येक बालकाने व नागरिकाने एकतरी झाड लावून व वृक्ष संवर्धन करून पर्यावरणाचे रक्षण केले पाहिजे. त्यासाठी समाजात जागृती निर्माण केली पाहिजे, असे प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी प्राथमिक मोहनराव गायकवाड यांनी केले. ते जिल्हा परिषद शाळा मॉडेल स्कूल तडवळे येथे वृक्षारोपण कार्यक्रमात बोलत होते. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी छायाताई माळी, डॉक्टर विमल माने, सर्जेराव पाटील, अग्रणी धुळगावचे सरपंच शिवदास भोसले, पत्रकार प्रवीण शिंदे, समीर मुलानी, माजी सरपंच अमृत पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, मोहन पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आंबा, चिक्कू, नारळ, फणस, सुपारी, पेरू, पपई, शेवगा ही फळझाडे, लवंग, वेलची, अन्नपूर्णा, दालचिनी ही मसाल्याची झाडे, तर जास्वंद, प्राजक्ता, रातराणी, सोनचाफा, गुलाब, कर्दळ, अनंत ही फुलझाडे, मयूरपंखी, तगर, Christmas tree, jatropha, golden duranta ही शोभेची झाडे, आवळा, कोरफड, तुळस ही औषधी वनस्पती आदी रोपांची शाळा परिसरात लागवड करण्यात आली. यावेळी शुभांगी पाटील, राजेंद्र कुंभार, शिक्षिका गौरी गायकवाड, श्रीरंग गायकवाड, राहुल माने, स्वाती पाटील, ज्योती गायकवाड, विकास कापसे, अनुराधा पाटील, अंगणवाडी सुपरवायझर विद्या पाटील आदी पालक व ग्रामस्थ व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
त्याचबरोबर नवराष्ट्र आणि नव भारत हे दोन्ही वर्तमानपत्राशी जोडलेले आणि आपल्या लेखणीतनं आणि शिवाय ते सुद्धा या उपक्रमाशी चांगल्या पद्धतीने जोडले. त्यांनी सुद्धा त्यांच्या गावामध्ये वनराई उभारलेली आहे आणि त्यांच्या सुद्धा गावाला जवळपास पन्नास लक्ष रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. ते प्रवीणजी शिंदे साहेब या गाव, त्याचबरोबर आमच्या दोन्ही सहकारी माळी मॅडम आणि त्याचबरोबर माने मॅडम, केंद्राचे केंद्रप्रमुख आणि या गावचे प्रथम नागरिक सरपंच, सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर सात तारखेलाच तुमच्या शाळेमध्ये यावं अशी सरांची खूप इच्छा होती आणि त्यांनी त्या दिवशी किंवा त्याच्या आधीपासूनच रोपं जवळपास तीस हजार रुपयाची रोपं जी आहेत ती सरांनी आणि गावचे सरपंच आहेत त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन दिलेली आहे. आणि त्यामुळं परसबाग ही एक जी संकल्पना आहे किंवा आपण जे सावली पेरायचं हे म्हणतोय तो विचार त्यांनी हे केलेला. अगदी ते पूर्वी सिद्धार्थनगर या ठिकाणी छोटी द्विशिक्षकी शाळा होती, तिथं सुद्धा त्यांनी ती शाळा तालुक्यामध्ये दोन शिक्षक असताना कमी पटाची शाळा पण इतर शाळांना मागं सोडून चांगले उपक्रम राबवून त्यांनी तिथे हे केलेलं होतं. तिथली सुद्धा परसबाग खूप चांगल्या पद्धतीने आणि आल्या आल्या त्यांनी तिथल्या ग्रामस्थांच्या मदतीनं त्या तिथे नांगरून घेऊन हे अलीकडची सगळी डेव्हलपमेंट आहे. म्हणजे हे पाऊस लागायच्या दरम्यानच्या मध्ये त्यांनी ते केलं, हे सगळं केलेलं आहे. म्हणजे आपल्याला इच्छा असेल तर मार्ग दिसतो हे जे म्हणतो, तर तशा पद्धतीनं आता आपली इच्छा झालेली आहे, मार्ग दिसायला लागलेला आहे. आणि त्या पद्धतीनं जर आपण पुढे गेलो तर निश्चितपणे येणाऱ्या कालावधीमध्ये तडवळीची शाळा ही राज्य पातळीपर्यंत जायला काही अडचण येणार नाही. आता येणाऱ्या काळामध्ये परसबाग स्पर्धा पण असणार आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेचं पण हे असणार आहे. आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या बाबी आपल्याला करायला लागतील त्या दृष्टीने आपण आता बॉल कंपाऊंडच्या दृष्टीने पण नियोजन केलेलं आहे. त्या बाबतीमध्ये सुद्धा चित्र किंवा अन्य गोष्टी तुम्ही कराल. परसबाग ही तुमची आता छान होतीये, बाकी झाडांची संख्या कमी होती ती तुमची होऊन जाईल. अन्य ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही कराल. आणि हे करत असताना मगाशी जो सावली पेरू याच्यामध्ये जे बीच हे सांगितलेलं आहे ते मात्र न चुकता प्रत्येकाने हे करायचं आहे. पुढच्या वर्षी तुमचं एक किंवा दोन किमान एक तरी रोप जे आहे ते असलंच पाहिजे, की जेणेकरून ते आपल्याला सगळ्यांना देता आलं पाहिजे. तेच आपण माध्यमिकला पण हे करणार आहे. अशा पद्धतीने ते करणं अपेक्षित आहे. आता पवार सरांसारखे आणि यापूर्वी सुद्धा इथं असलेले जे सहकारी आहेत त्यांनी या शाळेचं नाव यापूर्वी सुद्धा हे आहे. तुमच्या इथं क्रीडा स्पर्धा असतील किंवा अन्य याच्यामध्ये सुद्धा या शाळेचे विद्यार्थी नेहमी करतात. आणि मॉडेल स्कूलच्या माध्यमातून एक चांगली इमारत जी आहे ही या ठिकाणी उभी राहिलेली आहे. तर पालकांनाही विनंती आहे की आपले आता इतर जे काही तुमचे मित्रमंडळी इतर शाळांमध्ये झाला त्यांना सांगावं लागेल की बाबा आता आमच्या शाळेमध्ये सुद्धा हे हे झालेलं आहे. या गोष्टी झाल्यानंतर मग बाकीच्या शाळांमध्ये गेलेली मुलं इथे येतील, पटामध्ये सुद्धा त्या अर्थानं वाढ होईल. आणि मला खात्री आहे की अशा ज्या ज्या वेळेला ह्या गोष्टी बदलतील आणि याचं ज्यावेळेला सकारात्मक चित्र समाजामध्ये जाईल त्यावेळेला आपोआप पटामध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा सावली पेरण्याचा माननीय सयाजी शिंदे साहेब जे आहेत यांचा जो काही संदेश आहे तो आपण त्या पद्धतीनं पुढे घेऊन जाऊया. आणि निश्चितपणे हा सांगली जिल्हा परिषदेनं हे घेतलेला म्हणजे रयत शिक्षण संस्थेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये जर कोणी पुढाकार घेतला असेल तर तो सांगली जिल्हा परिषदेने घेतलेला आहे. आणि त्यामुळं आपण पुढच्या वर्षी या म्हणजे आत्तापासून हे करा, दर महिन्याला तुमचे शिक्षक तुमच्याकडनं हे घेतील आणि तुम्ही सुद्धा तुमचा जो अनुभव आहे त्या रोपाचा तो अनुभव तुम्ही लिहून काढायचा आहे, त्याच्याबरोबर सेल्फी काढायची आहे, फोटो काढायचे आहेत हे. आणि वेळोवेळी तुमचे जे अनुभव आहेत ते अनुभव त्याच्यामध्ये आपल्याला दर शनिवारी शाळेमध्ये शेअर करायचे. बाबा मी जे रोप लावलंय त्याला आता पहिल्यांदा हे झालंय, आता ते बी उकरून नाही काढायचं बरं का, नाहीतर ते सांगितलं तर काय झालं बघूया असं नाही करायचं. हा, तर तसं नाही करायचं. पंधरा दिवसात त्याला कोण पडतो त्याला हे येतंयच हे तुम्हाला माहित आहे. त्यासाठी त्याला पुन्हा एकदा लावल्यानंतर त्याला हात नाही लावायला जायचं, फक्त त्याला पाणी घालणं असेल, पण खूप पण पाणी नाही घालायचं, थोडंसंच घालायचं त्याच्या गरजेपुरतं. आवश्यक थोडंसं खत वगैरे द्यायचं, लगेच टाकायची गरज नाही, आधी त्याला वर तर येऊ दे त्या ह्याच्यात ना, त्यानंतर तुम्हाला माहिती आहे तुम्ही लावता ते नेहमी, तर त्या पद्धतीने त्याची काळजी घ्या, जपा ते, आणि जेणेकरून आपलं रोप पुढच्या वर्षी असलं पाहिजे. आणि आपल्याला सांगता आलं पाहिजे की किंवा भविष्यातल्या तुमच्या येणाऱ्या यांना सुद्धा सांगता आलं, हे रोप मी स्वतः तयार केलं आणि स्वतः लावलेलं आहे, त्याचे तुम्ही ते आंबे खाताय, त्याचे पेरू खाताय, त्याच्या चिंचा खाताय, त्याचे आवळे खाताय, त्याची जांभळं खाताय, हे मी लावलेलं असं तुम्हाला ह्यांना सांगता आलं. जसं तुमच्या आजी आजोबा सांगता, हे झाड आहे ना आम्ही आम्ही लावलं होतं, आमच्या तुझ्या आजोबांनी लावलं होतं, तुझ्या बाबांनी लावलेलं आहे, तुझ्या दादानं लावलेलं आहे, तुझ्या काकांनी लावलेलं आहे, हा नारळ अमुक अमक्यानं लावला होता, असं झालं तसं झालं. त्या झाडाची आठवण असते, ती आठवण तुम्हाला पण सांगता आली पाहिजे की हे रोप हे मी तयार केलं होतं आणि हे नुसतं आणलेलं नाहीये की आता बा-, तयार केलेली रोप आहे समजा, पण इथं ज्यावेळेला ते स्वतः तयार केलेलं, स्वतः रोवलेलं, स्वतः रुजवलेलं जे ज्यावेळेला रोप असेल त्यावेळेला त्याला खूप हे असेल ना, आणि त्यामुळे त्याची डेव्हलपमेंट सुद्धा हे करा. आणि अशा पद्धतीचा उपक्रम हे केला तर गुणवत्तेबरोबर हा एक चांगला उपक्रम, चांगला संदेश आपल्या समाजामध्ये नक्कीच जाईल. आणि या आपल्या कुटुंब प्रमुख माननीय दोडमिसे मॅडम असतील, ज्येष्ठ सिने अभिनेते सयाजी शिंदे साहेबांची सह्याद्री देवराई जी संस्था काम करते, ह्याला एक आपण खऱ्या अर्थाने आणि येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो आपल्याला जर कोण वाचवणार असेल तर ते झाडच आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये आता तुम्हाला माहिती आहे निसर्ग सुद्धा आपण बरेच जण नुसतं म्हणतो खूप बदलला, पाऊस काय व्यवस्थित पडेना, हे होईना ते होईना, उष्णता खूप वाढली, कधी कधी अचानक खूपच पाऊस पडतो, म्हणजे असं उलट सुलट. ह्याचं कारण आहे की तुम्ही आहे याला ग्लोबल वॉर्मिंग जे म्हणतो आपण, किंवा जो उत्सर्जन होणारा जो मिथेन वायू आहे त्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्सर्जन होत आहे आणि त्याचा परिणाम जो आहे, मिथेन वायू म्हणजे आपल्याला बायोगॅस जो आहे ना, शेण किंवा हे जे आहेत या पदार्थापासून तयार होणारा जो आहे ना त्याचं प्रमाण जास्त झालं की त्याचा परिणाम याच्यावरती होत असतो, आपल्या एकंदरीत जैविक संस्थेवरती किंवा एकूण पर्यावरणावरती होत असतो. त्याचं सुद्धा हे करायला पाहिजे. बायोगॅसचा आपल्याला वापर आपल्याला याच्यावर लक्षात घ्या, शेणखत किंवा याचं जे प्रमाण खूप आहे किंवा जनावरं जी आहेत ना ती खूप आहेत आपल्या यात एकूण जगाचा विचार जर करता, आणि त्यामुळं त्यापासून मिथेन तयार होतो, मिथेनचा परिणाम आपल्या एकूण या याच्यावरती होतो आणि त्याचा आपल्याला उपयोग काय करता येतो, बायोगॅस जे आहे आता बऱ्याच ठिकाणी आपल्या गावामध्ये पण आहे, तर त्या जर वापर झाला तर आपोआप त्याचा योग्य होईल आणि त्याच्यापासून तयार होणारं खत जे आहे ते वापरात शेतीसाठी आणि इतर यासाठी येऊ शकतं. तर हे करणं पण गरजेचं आहे. म्हणजे जसं रोप लावणं, तयार करणं महत्वाचं आहे, कारण हे रोप जे आहे हे झाड जे आहे ऑक्सिजन खेचून घेतं आणि त्यात सुद्धा वड, पिंपळ यासारखी जी झाडं आहेत ती देशी झाडं आहेत ना ती सगळ्यात जास्त हे घेतात. म्हणजे सगळ्यात जास्त जे आहेत ना इतर झाडांच्या पेक्षा ही जास्त ऑक्सिजन देणारी आहेत, कार्बन डायऑक्साईड पण त्या प्रमाणात जास्त शोषून घेणार आहेत आणि म्हणून तशी झाडं देशी संकर जी आहेत ती आपण जास्तीत जास्त लावायला पाहिजेत. हेही महत्त्वाचं आहे. केवळ फुलझाडं किंवा फळझाडं याच्याकडे न जाता जास्तीत जास्त अशी देशी याची झाडं जी आहेत ती आपण जर आवर्जून लावली तर या याच्यामध्ये लावताना सुद्धा आपण कंपल्सरी वड, पिंपळ जे आहेत ही झाडं सुद्धा याच्यामध्ये जर लावली तर त्याचा सुद्धा आपल्या याच्यामध्ये होईल आणि आपल्याला जे गुण मिळणार आहे त्याच्यामध्ये त्या सुद्धा त्याचा विचार होत असतो. तर अशा पद्धतीने तो विचार करावा. बोलण्यासारखं खूप आहे आणि निश्चितपणे आता पाऊस किंवा निसर्ग सुद्धा आपल्या बरोबर आहे. तुम्ही जर हा विचार मनात आणला आणि पुढे गेलात तर आपण निश्चितपणे या उपक्रमामध्ये यशस्वी होऊ. शिवाय याच्याबरोबर ज्या काही आपल्या स्पर्धा परीक्षा आहेत, सांगली जिल्हा परिषदेने सुरू केलेला सर्व वर्गांसाठी गुणवत्ता शोध चाचणी आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सगळे बसताच आणि पण तुमचे सुद्धा विद्यार्थी यावर्षी कोण आलं का याच्यामध्ये? आता आज चौथी आणि सातवी, चौथी याचा निकाल आपण घोषित करतोय चौथी सातवीचा मेरिट लिस्ट म्हणजे त्या ह्याचं, आणि बाकीचे जे आहेत याच्यामध्ये येतील ते मुलं आली पाहिजेत मेरिटला, लक्षात घ्या. म्हणजे नुसतं अभ्यास करणं महत्वाचं नाही, कारण जिल्ह्यानं आपण कुठल्याच राज्यामध्ये कुठल्याच जिल्हा परिषदेने केलेलं नाही, पण आपण सगळ्या पहिलीपासून सर्व वर्गांसाठी स्पर्धा परीक्षा ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा मुलं गुणवत्तेत आली पाहिजेत. म्हणजे आपल्याला ते सिद्ध करायचं आहे की आपलं हक्काचं व्यासपीठ आहे जिल्हा परिषद, आणि त्याच्यामध्ये येणाऱ्याला भले ते पाचशे रुपये, दोन हजार रुपये किंवा आठशे रुपये जे काही बक्षीस असेल ते बक्षीस एकदा मिळू दे, पण ते बक्षीस मिळणं आणि जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये आमच्या शाळेची मुलं येतात नाही आलेली आहेत ते आपल्याला सांगायला हे असतं. आणि त्या दृष्टीनं सुद्धा आपण ती सुद्धा तयारी करावी यासाठी मनापासून शुभेच्छा आहेत. आमची सगळी टीम आली आणि निश्चितपणे एक चांगला संदेश, पर्यावरणपूरक संदेश आणि पर्यावरणपूरक शाळा तयार करण्याच्या दृष्टीनं सगळं गाव तुमच्या सोबत आहे. त्याबद्दल गावचे सर्व सरपंच किंवा त्यांची जी बॉडी आहे त्यांना, त्याचबरोबर इथले शाळा व्यवस्थापन समिती आणि सगळ्या शिक्षकांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी या मनापासून शुभेच्छा आहेत आणि तुम्हाला सुद्धा त्या दृष्टीने यश मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. वृक्षारोपणाबरोबरच आमचे विद्यार्थी निश्चितच आम्ही तिन्ही शिक्षक स्पर्धा परीक्षेत सुद्धा तुम्हाला पुढच्या वर्षी त्यांनी जिल्हा पातळीवर हे संपादन केलेले दिसेल असे मी ग्वाही देतो.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.